नमस्कार, मी प्रियंका. Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना लागलेला आहे आणि इथनं आपल्या सणांना सुरुवात झालेली आहे. त्यासाठी मी आज परफेक्ट अशी पुरणाची रेसिपी दाखवणार आहे. बघा, इथे मी एक वाटी भरून हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला छान निवडून घ्यायची आहे, म्हणजे यामधली हिरवी डाळ वगैरे आपल्याला काढून टाकायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एक वाटी डाळ आहे तर याच्यात तीन पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बघा, आता या वाटीने मी इथे तीन वाटी भरून पाणी ठेवलेलं आहे. मी इथे डाळ भिजवलेली नव्हती ना, त्यामुळे पाण्याला छान असं उकळून घेतलेलं आहे. बघा, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप आपल्याला यासाठी घालायचं आहे की आपली डाळ अशी मऊसूद त्याने शिजते. बघा, आता पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर अर्धा तास हरभरा डाळ अगोदर भिजवून ठेवायची, म्हणजे मग पाणी नाही उकळलं तरी चालेल. बघा, आता डाळ घालून घेतलेली आहे. त्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये मी हळद वगैरे घातलेली नाही आहे. तुम्हाला जर कलरसाठी हवी असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी दरवेळेस पुरण करताना यामध्ये हळद घालत नाही. बघा, आता झाकण लावून घेतलेलं आहे. शिट्टी लावून आपल्याला याच्यात छान लो फ्लेमवर चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. बघा, आपण यामध्ये तूप घातलं त्यामुळे बिलकुल आपली डाळ बाहेर आलेली नाही, त्यामधलं पाणी बाहेर आलेलं नाही आहे. एकदम परफेक्ट शिजलेली आपली डाळ बघू शकता, एकदम छान अशी मऊसूद डाळ झालेली आपली. अशी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जास्तही ओव्हर कुक करायची नाही आपल्याला. चार शिट्ट्यांमध्ये एकदम आपली परफेक्ट डाळ होती. जर तुम्हाला असं वाटतंय की नाही आपली डाळ शिजलीच नाही तर तुम्ही एखादी शिट्टी एक्स्ट्रा घेऊ शकता. बघा, आता इथे मी पुरण चाळायची चाळणी घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला डाळ छान ओतून घ्यायची आहे. पूर्णपणे यामधलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. बघा, पूर्ण पाणी मी यामधलं काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आमटीसाठी कट जास्त हवा असेल ना तर तुम्ही यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालू शकता. बघा, एवढा कट असा निघालेला आहे. बघा, पूर्ण पाणी मी निथळून घेतलेले, छान डाळ अशी कोरडी करून घेतलेली. आता आपल्याला ही छान अशी चाळणीवर डाळ अशी बारीक करून घ्यायची आहे, वाटून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल तर तुम्ही पुरण यंत्रामध्ये डाळ वाटून घेऊ शकता किंवा पुरणाची चाळणी असेल त्यावरती पण डाळ वाटून घ्यायची. आणि डाळ आपल्याला छान अशी गरमागरम वाटून घ्यायची आहे. तुम्ही पुरण पहिल्यांदा जरी करणार असेल ना तर तुमचं पुरण एकदम परफेक्ट होणार.
बऱ्याच जणांना पुरणपोळी पुरण बिघडतं त्यामुळेच पुरणपोळी येत नाही, पण हे अशा पद्धतीने जर तुम्ही पुरण केलं ना तर एकदम परफेक्ट होणार. बघा छान अशी डाळ मी इथे गाळून घेतलेली. आता चाळणीची आपल्याला पूर्ण डाळ काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर पुरण जमत नसेल ना तर या पद्धतीने तुम्ही पुरण करून बघा. डाळ अगोदर वाटून घ्यायची आणि नंतर आपल्याला गूळ किंवा साखर घालून त्याला चटका देऊन घ्यायचा, म्हणजे हे पुरण आपल्याकडनं बिघडत नाही. बघा आता सर्व आपल्याला चाळणीची डाळ काढून घ्यायची आहे. एकदम छान असं मऊसूत लोण्यासारखं पुरण झालेलं आहे आपलं. डाळ शिजवताना थोडीशी आपण काळजी घ्यायची आहे. बघा आता इथे एक वाटी भरून डाळ होती तर एक वाटी भरून मी गूळ घेतलेला आहे. दोनशे ग्रॅम आपली डाळ होती तर दोनशे ग्रॅम इथे मी गूळ घेतलेला आहे आणि पाव वाटी भरून साखर घेतलेली आहे. साखर याच्यासाठी घालायची आपल्याला की त्यामुळे आपल्या पुरणाला छान बाइंडिंग राहतं. आणि तुम्हाला जर थोडं गोड कमी हवे असेल ना तर तुम्ही एक वाटी डाळीला पाव वाटीसुद्धा गूळ घालू शकता. बघा आता छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ छान असा चिरून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. हा मी एकदम मऊसूत गूळ घेतलेला आहे ना, तर एकदम पण बारीक चिरलेला नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता लगेचच्या लगेच आपलं पुरण पातळ व्हायला लागलेलं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये आपलं पुरण पातळ व्हायला लागतं. एकसारखं आपल्याला पुरण हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता एक चमचा मी साजूक तूप घालणार आहे. साजूक तुपामुळे आपलं पुरण चिटकत पण नाही पॅनला आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. बघा असं एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही पुरण कराल ना तर एकदम परफेक्ट होतं आणि फार पटापट तयार होतं. बघा छान असं पुरण आपलं एक जीव व्हायला लागलेलं आहे, पॅनला असं ते सोडायला लागलेलं आहे. ज्या चमच्याने तुम्ही पुरण परतताय ना तो चमचा मध्ये मध्ये थोडासा उभा करून बघायचा. तो जर उभा राहिला ना तर आपलं पुरण झालं, ही त्याची खास ट्रिक आहे. कारण पुरण आपल्याला ओव्हर पण शिजवून घ्यायचं नाही आहे किंवा कमी पण शिजवायचं नाही आहे. तुम्ही जर जास्त शि शिजवून घ्याल ना तर मग त्यानंतर गार झाल्यानंतर पुरण आपलं मोकळं मोकळं व्हायला लागतं. बघा आता आपला चमचा एकदम परफेक्ट उभा राहिलेला आहे, म्हणजे आपलं पुरण शिजलेलं आहे. त्यामध्ये मी वेलची पूड घातलेली आहे आणि जायफळ किसून घालते.
बघा एकदम छान झालेलं आहे आपलं पुरण, मस्त झालेलं आहे लोण्यासारखं. माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील ना तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आता श्रावण महिना लागलेला आहे, इथून आपले सण सुरू झालेले आहेत, गौरी, गणपती, आता तर नागपंचमी आलेली आहे. प्रत्येक सणाला तुम्ही या पद्धतीने पुरण करून बघा आणि कसं झालं मला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.